एक बघून घ्या, QUAD साठी मोदी अमेरिकेमध्ये. ओके, QUAD मला असं वाटते की यावर प्रश्न यायला पाहिजे. यायला पाहिजे म्हणजे काय, ऑलरेडी यावर प्रश्न येऊन गेलेला आहे बरं का QUAD वर. आणि तो जेव्हा दोन हजार बावीसमध्ये आपली ग्रुप सीची आठवते का शेवटली प्री झाली होती, सेपरेट प्री झाली होती, तेवीस नंतर तर मर्ज झाल्या सगळ्या प्री प्री बरोबर नाही का. त्यामध्ये QUAD वर प्रश्न येऊन गेला होता आणि आकुसवर पण प्रश्न येऊन गेला. ओके, त्यामुळे आता कंबाईन आणि राज्यसेवा यामध्ये प्रश्न हा बनू शकतो. काय आहे करंटची जे लेक्चर आहे ना आपले, तुम्हाला मी इकोसोबत पॉलिटीसोबत बघा करंट दिलेलं आहे कंबो बॅच म्हणून, बरोबर नाही का. त्यामध्ये QUAD वर मी डिटेलमध्ये लेक्चर घेतलेलं आहे. ठीक आहे, एक वेळा बघून घे जाते. हे जस्ट फक्त की जे नवीन तयारी करत आहे त्यांच्यासाठी. QUAD चा अर्थ होतो the quadrilateral security dialogue. Okay, चतुर्भुज सुरक्षा संवाद, त्याला QUAD म्हणतात. याचा थोडं बॅकग्राऊंड जर तुम्हाला सांगतो म्हटलं थोडक्यामध्ये तर बॅकग्राऊंड पहिल्यांदा हे बघून घ्या, क्वाड्रॅटरल सिक्युरिटी डायलॉग, बरोबर, त्याला QUAD म्हणतात. काय झालं होतं दोन हजार सातमध्ये सर्वप्रथम जे जपानचे प्रधानमंत्री आहे शिंजो अबे, मग तुम्हाला माहीत असेल हे नाव लक्षात ठेवायचं, शिंजो अबे. कधी कधी बघा जुने करंट विचारतात, तर दोन वर्षाआधी दीड वर्षाआधी यांचं निधन झालेलं आहे शिंजो अबे. हे जपानचे सर्वात लॉंगेस्ट त्याला काय म्हणतात प्राईम मिनिस्टर आहे शिंजो अबे. आणि भारताच्या सोबत भारतासोबत यांचे संबंध अतिशय चांगले राहिलेले आहे. म्हणजे आपल्याला जे बुलेट ट्रेन दिली आठवते का, किंवा जे बुलेट ट्रेनसाठी कर्ज दिलं, हे सगळं शिंजो अबे यांच्या काळामध्ये झालं. नुकतीच काही वर्षाआधी गोळी मारून यांची हत्या करण्यात आली. ओके, तर सर्वप्रथम QUAD चा विचार हा यांनी मांडला होता शिंजो अबे यांनी. ठीक आहे, त्यानंतर बघा दोन हजार सात नंतर जे नेक्स्ट डेव्हलपमेंट आहे याची ती आहे दोन हजार सतरामध्ये, म्हणजे दहा वर्षानंतर. त्यामध्ये काय झालं हा प्रश्न बघा बनू शकतो तुम्हाला. तुम्हाला माहिती आहे का, एक मालाबार एक नौदल यु युद्ध सराव आहे, नेवल युद्ध सराव आहे. या मालाबारमध्ये कोण कोण आहे तर बघा मालाबारमध्ये एक लक्षात ठेवायचं इंडिया आहे म्हणजे भारत आहे, सोबत लक्षात ठेवायचं जपान आहे आणि यू एस आहे. दोन हजार सतरामध्ये काय झालं तर यामध्ये या तिघांनी सोबत घेतलं ऑस्ट्रेलियाला, आणि हे चार देशच या QUAD चे हे फाउंडर मेंबर आहे किंवा QUAD जे बनलेलं आहे हे या चौघांनी मिळून बनलेलं आहे. त्यामुळे सतरामध्ये मालाबारमध्ये ऑस्ट्रेलियाचा सहभाग होणं म्हणजे एक प्रकारे त्याला म्हणून आपण औपचारिकपणे स्थापना म्हणू शकतो, पण त्याची डेट नाही आहे स्थापनेची. आणि दोन हजार एकवीसमध्ये QUAD चं पहिलं संमेलन झालं. ठीक आहे, इथपर्यंत. आता आयोग काय प्रश्न विचारतो त्यानुसार आन्सर द्यायचं. सातमध्ये पहिल्यांदा कन्सेप्ट आली, सतरामध्ये मालाबारमध्ये यांनी सांकेतिकदृष्ट्या स्थापनेची घोषणा केली आणि एकवीसमध्ये पहिलं संमेलन झालं. आता प्रश्न येतो की नेमकं QUAD काम काय करते, ही कुठल्या प्रकारची ऑर्गनायझेशन आहे, तर नावातच आहे ही सिक्युरिटी म्हणजे सुरक्षाविषयक संघटन आहे. मग सुरक्षा कोणापासून? तर सरळ सरळ अघोषितपणे सुरक्षा चीनपासून. कुठे? तर जे पॅसिफिक आपलं क्षेत्र आहे ना, पॅसिफिक म्हणजे कुठं? भारताच्या पलीकडे, ऑस्ट्रेलियाच्या वर, बरोबर नाही का, जपानच्या खाली हा जो प्रदेश आहे त्याला म्हणतात, त्याला काय म्हणतात की पॅसिफिक ओशियन. तर त्यामध्ये त्याला काय म्हणतात की जे चीनचं प्राबल्य आहे त्याला काउंटर करण्यासाठी किंवा पी एस आरच्या भाषेमध्ये त्याला आपण बॅलन्स ऑफ पॉवर मजबूत करण्यासाठी या QUAD ची काय करण्यात आली आहे? स्थापना. आणि या QUAD च्याच बैठकीला डॉक्टर सॉरी नरेंद्र प्रधानमंत्री साहेब हे कुठे गेले आहे? अमेरिकेमध्ये. ॲक्च्युली अमेरिकेमध्ये युनायटेड नेशनचं संमेलन पण आहे, युनायटेड नेशन जनरल असेंब्लीचं, मला वाटतं एकोणऐंशीवं संमेलन आहे ते, हो एकोणऐंशीवंच आहे. त्यामुळे सोबत सोबत बा ही बैठक होऊन जाते. त्यामुळे या जनरल असेंब्लीची बैठक दरवर्षी होते, त्याला काही इम्पॉर्टंट नाही आहे. म्हणून बघा दरवर्षी प्रधानमंत्री साहेब यू एसमध्ये जातात, ते यावर्षी काही भाषण देणार नाही आहे ते युनायटेड नेशनमध्ये, परंतु QUAD मध्ये त्यांचा सहभाग हा महत्त्वपूर्ण आहे. ठीक आहे, तर मला असं वाटतं की तुम्हाला कळलं असेल. जे लोक आपल्या ऑनलाईन बॅचचे पोर आहे, बरोबर नाही का, त्यांच्यासाठी QUAD मी याच्यापेक्षाही डिटेलमध्ये घेतलेला आहे. आणि तुम्हाला मी प्रत्येक बॅचसोबत बघा इकोसोबत करंट, पॉलिटीसोबत करंट आणि इको पॉलिटी करंट हे का बरे दिलेले आहे बॅच, तर याच कारणामुळे की एक पंधरा मार्काच्या कंबाईनसाठी बोलून राहिलो मी, पंधरासोबत पंधरा मार्क तुमचे म्हणजे तीस मार्काची तयारी एका बॅचमध्ये झाली पाहिजे. तिथं मी QUAD दिलेला आहे, एक वेळा व्यवस्थितपणे बघून घ्या. ठीक आहे, चलो thank you.